कारखान्याचे चेअरमन माननीय सत्यशीलदादा शेरकर, त्यांचं सर्व संचालक मंडळ, उपस्थित असलेले तालुका स्तरावरील, जिल्हा स्तरावर काम करणारे, राज्य स्तरावर काम करणारे वेगवेगळ्या पक्षांचे प्रमुख सन्माननीय संजयराव काळे साहेब, आशाताई बुचके, माऊली शेठ खंडागळे, गुलाबराव पारखे, अंकुश शेठ आंबे, मोहिजी ढमाले, अन्य अनेक आमचे मान्यवर सहकारी, उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, कारखान्याची सर्वसाधारण सभा नंतरच्या कालखंडामध्ये सुरू होणार आहे याचं सूतोवाच सत्यशील दादा यांनी केलंय. आजच्या दिवसाचं एक आगळं वेगळं महत्व आहे. या कारखान्याचे संस्थापक सहकार महर्षी माजी खासदार दिवंगत निवृत्ती शेठ शेरकर तथा शेठबाबा यांचा आज जयंती दिवस आहे. ज्या कार्यस्थळावर आज आपण उभे आहोत त्या कार्यस्थळावर निवृत्ती शेठ शेरकर यांनी सहकाराच्या माध्यमातून या तालुक्यातल्या आणि आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठीच एक दिव्य भव्य अशा प्रकारचं स्वप्न पाहिलं. म्हणजे कारखान्याचा शेतकऱ्यांच्या मालकीचा ऊस कारखाना असावा आणि त्याच्या अनुषंगानं कारखान्यांच्या घरामध्ये दोन पैसे येतील अशा प्रकारचं स्वप्न त्यांनी पाहिलं. आपण सगळेजण भूमिपूजनापासूनचे साक्षीदार आहोत. कारखाना झाला, परंतु सुरुवातीचा जो काळ आहे तो फार अडचणीचा त्या ठिकाणी गेला. भाजीपाल्याचे दिवस होते आणि बऱ्यापैकी पैसे नगदी मिळत होते. ऊसाचं पीक शेतकऱ्यांना आवडत नव्हतं आणि त्या कालखंडामध्ये कारखाना हा प्रचंड अशा प्रकारच्या आर्थिक गर्तेत होता. पण त्याच्यावर मात करत अनेक सहकारी यांना बरोबर घेत, मला आजही ती गोष्ट आठवते, एकोणीसशे सत्याऐंशी साली जेव्हा पंचवार्षिक निवडणूक कारखान्याची दुसरी लागली तेव्हा आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि स्वर्गीय माजी खासदार रामकृष्ण मोरे साहेब यांच्या एकत्रित मीटिंगमधून शेतकऱ्यांच्या हिताच्या असलेल्या संस्थेमध्ये राजकारण थोडंसं बाजूला ठेवलं पाहिजे. यस काँग्रेस आणि आय काँग्रेस यांची त्या ठिकाणी एकत्रित येऊन कारखान्यामध्ये संचालक मंडळ बनवावं. स्वर्गीय नेते वल्लभ शेठ बेनके, स्वर्गीय सहकार महर्षी आदरणीय शिवाजीदादा काळे साहेब ही सगळी मंडळी निवृत्ती शेठ शेरकर यांच्याबरोबर एकत्रित बसून निवृत्तीशेठ शेरकर यांचं त्या ठिकाणी बहुमत ठेवून इतर मंडळी तुमची घ्या आणि हा कारखाना त्या ठिकाणी सुरळीतपणे चालू द्या, त्याच्यात राजकारण आणू नका, हे दिवस आपल्या ह्या धुरंधर नेत्यांनी सांगितलं आणि त्या अनुषंगाने अंमलबजावणी झाली. कारखान्यामध्ये ऊसाची गरज आहे म्हणून ऊस लावा या धोरणासाठी पायी दौरे या सगळ्या मंडळींनी केले. नंतरच्या कालखंडामध्ये कारखान्याला आर्थिक शिस्त लागली. कारखान्याला देश पातळीवरची अनेक बक्षिसं त्या ठिकाणी मिळवली. किंबहुना शेतकऱ्यांच्या पदरामध्ये सुद्धा दोन पैसे टाकण्याचं हक्काचं आणि विश्वासाचं ठिकाण म्हणून कारखान्याची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. आजही कारखाना मोठ्या दिमाखात विश्वासात पात्र असताना कमी वयामध्ये सत्यशील दादा शेरकरांसारखं एक उभरतं युवा नेतृत्व या ठिकाणी काम करतंय. परंतु स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर यांनी ते पाहिलेलं स्वप्न, रात्रंदिवस त्यासाठी घेतलेले कष्ट, या गोष्टी आपण सगळ्यांनी जवळून पाहिलेल्या आहेत. म्हणून उभ्या देशामध्ये या कारखान्याचा नावलौकिक झाला. त्याच्या पाठीमागं तुम्ही सभासदांनी दिलेली साथ, कारखाना उभारणीच्या वेळेस बिगर ऊस उत्पादकांनी सुद्धा त्या ठिकाणी दिलेली भांडवलाच्यासाठीची मोठी साथ असेल, सगळ्या गोष्टींचा परिपाक आणि कामगार वर्गाला, अधिकारी वर्गाला त्या ठिकाणी विश्वासात घेऊन कारखाना हे आपलं एक कुटुंब आहे या भावनेतनं सगळ्यांनी एकजुटीने केलेल्या कामाच्यामुळं आज आपल्याला प्रगतीपथावर हा कारखाना दिसतो. याच्या पाठीमागे अपार कष्ट, ध्येय, या स्वप्नाचा पाठपुरावा करण्यासाठी अहोरात्र आपल्याला जे कष्ट घेतले ते कष्ट निवृत्तीशेठ शेरकर यांनी घेतले ते नाकारता येत नाही. म्हणून आज त्यांच्या जयंतीच्या दिनी ह्या अशा प्रकारच्या आठवणींना स्पर्श देणं हे आपलं एक आद्य कर्तव्य आहे. नंतरच्या कालखंडामध्ये खरं तर निवृत्तीशेठ शेरकर बाबांना आयुष्य कमी मिळालं. सध्या त्यांची जी काही त्या पदाची धुरा आहे ती सोपानांना शेरकर यांनी त्या ठिकाणी यशस्वीपणाने सांभाळली. तत्कालीन असणारे कारखान्याचे व्यवस्थापक राजाराम बोरकर बोरकर साहेब हा सहकारातला एक अत्यंत हुशार माणूस आणि म्हणून त्यांनी सुद्धा कारखान्याला शिस्त लावताना कारखान्यातल्या बारकावे सहकारातले शोधून या कारखान्याला वैभवाकडे नेणे आपल्याला नाकारता येत नाही. सोपानांना यांना सुद्धा परमेश्वराने खरं तर आयुष्य कमी दिलं, त्यांना आपल्यातनं मधल्या कालखंडामध्ये लवकर जावं लागलं. आणि सत्यशील दादा तर अत्यंत कमी वयाचे, कोणत्याही प्रकारचा अनुभव नव्हता, परंतु आता संचालकांमधनं सुद्धा कोणाच्या नावावर एकमत होऊन त्या ठिकाणी हा कारखाना चालवला जावा तर त्याच्यामध्ये शेरकर परिवार सोडून कोणाचं नाव तिथं येणं शक्य नव्हतं. सत्यशील दादांना सगळ्या सभासदांनी त्या ठिकाणी अत्यंत विश्वासानं एवढं मोठं जबाबदारीचं पद घ्यायला त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यांनी समर्थपणानं यामधल्या कालखंडामध्ये ते यशस्वीपणानं सांभाळलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना दिसून येतं. त्यांच्या कालखंडात सुद्धा आता मला वाटतं पंधरवड्यापूर्वी एक मानाचा बहुमान दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी या कारखान्याला मिळालेलं पारितोषिक घेतलं. याच्यामध्ये सुद्धा अधिकारी वर्ग, सभासद, कामगार सगळ्यांचं श्रेय आहे. संचालक मंडळ सुद्धा त्यांना मनापासून त्या ठिकाणी साथ देते. ही सगळी जी कर्तबगारी आहे, आज आपल्या प्रत्येक सभासद ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या घरामध्ये हक्काचे दोन पैसे येतात. अनेक अडचणीच्या प्रसंगांमध्ये मुलामुलींचे लग्न असतील, घरातली इतर काही कार्य असतील, मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातनं किंबहुना कुटुंबातल्या एखाद्या घटकाच्या आजारपणाच्यासाठी हक्काचा आधार झालेला हा विघ्नहर सहकारी साखर कारखाना आहे. आजही याची आपली आपण गोमटी फळं चाकतो. त्याचं स्वप्न उराशी बाळगून स्वतःला त्याच्यामध्ये गाडून घेऊन हे जे काही सगळं वैभव उभं केले त्याच्या पाठीमागं निश्चितपणानं स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. आजच्या या त्यांच्या जयंतीच्या दिनी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत मी मनापासून त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.